कॅफेमध्ये बावीस वर्षीय तरुणाचा खून. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाथर्डी रोडवरील सेल पेट्रोल पंपाजवळील एका कॉम्प्लेक्समधील कॅफेमध्ये गुरुवारी पंचवीस सप्टेंबर दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास बावीस वर्षीय तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला. राशीद हारून खान, राहणार अंबड लिंक रोड, खाडी असे मयताचे नाव आहे. राशीद खान हा अंबड लिंक रोडवरील फॅब्रिकेशन दुकानात काम करीत होता. गुरुवारी दुपारी कोणीतरी त्याला फोन करून पैसे द्यायचे आहेत असे सांगत कॅफेमध्ये बोलावले. तो कॅफेमध्ये पोहोचताच चार ते पाच जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्राने त्याच्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या राशीदचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. घटनास्थळी नागरिकांची गर्दी झाल्याने काही वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. पोलीस उपायुक्तांसह शहर व इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. खून करणाऱ्या गुंडांचा शोध सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलिसांकडून खुनाचा दा- गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. नाशिक शहरामध्ये दोन खुनाच्या घटना, चोवीस तासाच्या आत कायदा सुरक्षा काही आहे का नाही, पोलिसांचा धाक कमी झालेला आहे, असे नाशिककरांचे प्रश्न समोर येत आहे.